आजची जी युवा पिढी आहे, त्या सर्व युवा पिढीला स्वतःमध्ये असलेल्या कुठल्या तरी कलागुणांना वाव देत असताना स्पर्धात्मक स्वरूपाचं वातावरण निर्माण करून त्यांना आपल्या अंतर्गत असलेल्या सर्व कौशल्यांना वाव मिळावा म्हणून संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं प्रतिवर्षी या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. हे करत असताना आज आपण जाणतो की चारशे एक्केचाळीस महाविद्यालय अमरावती विद्यापीठाला हे संलग्नित आहे आणि यापैकी साधारणतः एकशे पंच्याण्णव महाविद्यालयांनी यामध्ये आपला प्रवेश नोंदवला आहे. सुमारे अठ्ठावीस कला प्रकार आणि साधारणतः पाच ते सहा हजार विद्यार्थी यामध्ये पाचही जिल्ह्यांमधून प्रतिनिधित्व करतील. साधारणतः या अठ्ठावीस कला प्रकारांचं योग्य परीक्षण होण्याकरता एकसष्ट पात्र परीक्षकांची नियुक्ती ही विद्यापीठाच्या द्वारे करण्यात आलेली आहे आणि यामध्ये विद्यार्थी कल्याण मंडळ जे आहे, जे या सर्व विद्यार्थ्यांच्या कलावंतांचं योग्य परीक्षण आणि त्याप्रमाणे त्यांचं निवड व्हावी याकरता सातत्यपूर्ण प्रयत्नशील असतं. असं हे मंडळ त्यांच्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी पूर्ण देखरेख करीत आहे.